तुमची लाडकी रितिका भास्कर आणि तुम्हाला मी सांगते, आज माझी मम्मी बनवणार आहे नॉनव्हेज आणि व्हेज बिर्याणी. चला बघूया.
हाय गाईस, कसे आहेत तुम्ही सर्व यूट्यूब फॅमिली? जय भीम, जय शिवराय. भावांनो, बहिणींनो, मी आज व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी मी मिक्स करते आहे. आज बिर्याणी बनवणार आहे मी, व्हेज आणि नॉनव्हेज दोघी मिक्स करणार आहे. त्यात ते बघा, मी सोयाबीन आणि अंडे मिक्स केले. त्याच्यात मी धना पावडर, जरा चिकन मसाला, हा बिर्याणी मसाला नाही का, मी सर्व मिक्स करणार आहे. त्यात मिरची पावडर, थोडी थोडी हळद आणि मीठ आणि हळद घेतलं मी बरोबर.
तिथं काय चालू टाकू ना.
थोडंच टाकायचं हळद, हळद काही लागत नाही आहे बिर्याणीला. आणि हे मीठ टाकायचं, मीठ थोडंसं टाकायचं, कारण की आपण भातात मीठ टाकलेलं आहे, आपल्याला लागतं, तुम्ही त्यानुसार टाकू शकता त्या पद्धतीने. हे बघा, यात टाका अंडे, सोयाबीन सर्व मिक्स करून मी त्याच्यात मिक्स केलं. मी आता देणार आहे बघा गाईस, मी आता कांदा टाकणार आणि हिरवी मिरची टाकणार. मी अगोदर हा भात शिजवून घेतला, लवंग, मिरी, दालचिनी आणि तेल टाकून थोडा मी आता काढून ठेवलाय त्याला, म्हणजे त्यातलं पाणी सर्व नितरल. हे बघ, पाणी सर्व हे नितरून जाईल. पाणी नितरून झालं का मग त्यात हे सर्व मिक्स करून वरून भाताचा स्तर त्यात रचायचा. आता हे मी बनवते आता. तोवर मी आता मी कोथिंबीर कापून घेते. आणि मी सर्व तुम्हाला बिर्याणी पूर्ण रेसिपी दाखवते, मी कशी बनवते, काय बनवते, कशी झाली, काय झाली, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्यात कांदे, हिरवी मिरची टाकून घेतली आहे. त्यात छान आता खरपूस लाल भाजून घ्यायचं, नंतर हा मसाला त्यात टाकायचा.
त्यात आता हे टाकून घ्यायचं आहे. ते चांगलं छान लाल होऊ द्यायचा कांदा. लाल झाला का मग खरपूस भाजून झाला का मग मी मसाला टाकणार आहे. मसाला बी छान भाजून घेणार आहे मी, तो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला. लाल मिरची पण चांगली तळली गेली त्यात, कांदे बी तळले. आता मी टाकणार आहे हा ग्रेव्ही. ग्रेव्हीमध्ये कांदे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे मिक्स करून मी ग्रेव्ही करून घेतली. ग्रेव्हीत कांदे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर त्याची ग्रेव्ही मी करून घेतली मिक्सरमधून बारीक. आता त्याला छान खरपूस लाल भाजून घ्यायचं ते बी ग्रेव्ही. मग नंतर आपण अंडे आणि सोयाबीन याला मसाला लावला आहे, ते आपण त्यात टाकायचं, नंतर मग भात टाकायचा सगळं मिक्स करून.
या भाई हा.
माझ्याकडे दाखवलं व्हिडिओ.
मी वास कसला लावला भारी.
अगं मी आज व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी मिक्स बनवणार आहे.
मम्मी, लय भारी वास यायलाय.
भारी वास येतोय ना?
हा.
मग आता तुम्हाला खायची आहे ना उद्या डब्याला बी नाही. हा हा गाईस, मी आज पहिल्यांदा बनवते, पण मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली, काय झाली म्हणून, मी कशी बनवली म्हणून.
हा मम्मी. मम्मी, हे काय आहे? मम्मी, हे काय आहे?
ही सोयाबीन, अंडे, दही, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, धना पावडर सर्व मी मिक्स करून त्यात मी मिरची पावडर वगैरे टाकून, मीठ टाकून, हळद टाकून मी ते मिक्स केलंय.
आणि हे?
ते भात शिजवून घेतला मी तो, लवंग, मिरी, दालचिनी टाकून, तेल टाकून.
हा. आणि तू आता काय करतेय?
आता मी ही व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी मिक्स करते.
मतलब तू ह्याच्यावरून वरतून कोथिंबीर टाकते.
हा, वरून कोथिंबीर टाकणार मी नंतर.
रेसिपीचा लय भारी वास येतोय हा मम्मी.
Thank you.
Bye, मी चालले आता.
हो, बाय. 3 दिवसापासून मी व्हिडिओ टाकले नाहीये, कारण की आमच्या पुण्यात खूप गार सुटलंय आणि गारवा खूप आहे. गारव्यामुळे आम्हाला काही करू वाटत नाही घरातलं, एवढा गारवा सुटलाय. तुमच्याकडे आहे का नाही थंडी हे सांगा नक्की कमेंट करून.
1.
तेल कमी पडलं होतं, थोडं तेल टाकलं मी त्यात. आणि आता खरपूस भाजून घेतलं. आता त्यात मी टाकणार आहात अंडे आणि सोयाबीन.
मी आज पहिल्यांदा बनवली, मी कधी बनवलेली नाही आहे, पण आज मी व्हेज बिर्याणी पहिल्यांदा बनवली. हे बघा, अंडे आणि हे सर्व मी सोयाबीन छान याच्यात मिक्स करून घेतलं. आणि जास्त आम्ही तिखट खात नाही, मसालेदार खात नाही आम्ही. नॉर्मल तेल वगैरे आम्हाला लागतं. आम्ही जास्त तेलकट बी नाही खात, कारण की माझ्या घरी लहान मुली आहेत. माझ्या मुली जास्त खात नाही, मग त्यांच्यामुळे आम्हाला पण सवय लागली फिक्कं खायची. आम्ही जास्त तिखट खात नाही. बनवला. आता मी त्यात टाकणार थोडी कोथिंबीर टाकणार यात मी.
मम्मी.
कोथिंबीर टाकली.
झालं का नाही एवढे?
नाही गं.
मला लय भाव वाटली आहे, लवकर बनवा.
ठीक आहे. मग आता मी त्यात भात टाकणार. भात टाकणार थोडा मी. हे बघा गाईस, मी हिरवा कलर जरा मिक्स केला. हिरवा कलर जरा मी मिक्स केला. हिरवा कलर मिक्स केला थोडा. मी लाल नारंगी कलर मिक्स करणार. आता त्यात थोडंसं बघा, आता एक थर असलं. आता एक मी हे अजून थोडासा याच्यात वरून हार असणार. भात चांगला काढून घ्या त्यात. हे बघा गाईस, पहिले हिरवा कलर टाकला, आता त्यात टाकते मी नारंगी कलर थोडा. आणि त्यात टाकते थोडे अजून वरून कोथिंबीर आणि त्याला मी थोडंसं झाकण लावणार आहे. झाकण लावून मी छान आता त्याला शिजवून घेणार आहे भाताला अजून. मग माझी रेसिपी कशी वाटली व्हेज बिर्याणी आणि नॉनव्हेज बिर्याणीची ती.
त्यात मी झाकण ठेवलंय आता. हाय गाईस, काय आता काय झालंय माहिती का? थंडी खूप आहे पुण्यात, तर व्हिडिओज काढू वाटत नाही आणि सकाळी लवकरच उठू वाटत नाही. खूप थंडी वाजते म्हणून खूप वेळ झोपतो. ही बारकी मुलगी जाते शाळेमध्ये लवकर, तिचं आवरते आणि अजून झोपते. नंतर मग 9:30-10ला उठायचं. मग मोठ्या मुलीचा वेळ होतोय शाळेचा, मग तिचं आवरायचं. म्हणून त्यासाठी माझं काही जमतच नाही आता ब्लॉग वगैरे, ब्लॉग बी काढायला आणि व्हिडिओ काढायला. तर मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.
हां, आमचे व्हिडिओ कसे वाटले ते पण सांगा. माझ्याला जास्त लाईक येत नाही, पण लाईक करा प्लीज.
प्लीज गाईस, प्लीज माझ्या मम्मीच्या लाईक करा.
आणि मला आता नक्की रेसिपीची हे सांगा आता, कशी वाटली, काय वाटली तुम्हाला व्हेज नॉनव्हेज बिर्याणी मिक्स. मला नक्की कमेंट करून सांगा प्लीज प्लीज, नक्की सांगा.
आणि तुम्ही प्युअर व्हेज असले तर फक्त अंडे नका टाकू.
तुम्हाला जर प्युअर नुसती नॉनव्हेज बिर्याणी करायची असेल तर त्यात अंडे टाकू नका, फक्त सोयाबीन वगैरे टाका आणि सेम असेच बनवा, तर अंडे मिक्स करू नका. ठीक आहे, चालतंय, करा मग मला सरप्राईज. गाईस, मी आता बिर्याणी देते. आता कशी झाली ते सांगा. रितू, तू खाऊन बघ कशी झाली ते मला नक्की सांगा.
आ? वाव, किती टेस्टी झाली. चला, खाऊन बघते.
खाऊन बघ, मसाला पण मिक्स कर. छान झाली.
मला झालं ही म्हणजे तुझं.
छान झालं का बघ, कशी झाली?
नंबर.
टेस्टी ना?
या तुम्ही बी जेवायला, काय बघता? तुम्हाला बी अशी टेस्टी रेसिपी पाहिजे तर आम्हाला लाईक अँड सबस्क्राईब करा. या लवकर खायला.
आम्ही नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवू. तुम्ही फक्त लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा आम्हाला कशी झाली म्हणून असं. Good bye bye, good night.
Good night.
Sweet dream.
Bye bye.